हॅलो फ्रेंड्स, आज आपण शेंगदाण्याची मस्त हिरव्या मिरच्या घालून चटणी कशी बनवायची आहे ती बघणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता एका कढाई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी, त्यामध्ये एक वाटी भरून आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. आता शेंगदाणे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. शेंगदाणे हलकेसे थोडासा लाल कलरपर्यंत भाजायचे आहे. आता हे बघा, चांगले शेंगदाणे आपण भाजून घेतलेले आहे. आता मिरच्या घेतलेल्या आहे, एक 10-12 मिरच्या घेतलेल्या आहे, त्या पण आता कढईमध्ये आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आता मिरच्या व्यवस्थित भाजल्या की आपण हे बघा शेंगदाण्याचे सालं काढून घ्यायचे. तुम्हाला आवडत असेल तरच शेंगदाण्याचे सालं काढा, तसेच ठेवले तरीही चालतात. आता हे बघा, आपण शेंगदाण्याची सालं काढून घेतलेली आहे. आता त्यानंतर यामध्ये आपण लसूण घालून घ्यायचा. हे बघा, लसूण घेतलेला आहे आपण. तर लसूण घेतल्यानंतर लसूण थोडा जास्त घालायचा आणि हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या आपण ज्या भाजून घेतल्या होत्या त्या पण आपण यामध्ये घालून घ्यायच्या. आता हिरव्या मिरच्या लसूण बारीक करून घ्यायचं आपल्याला. हे बघा, व्यवस्थित आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित बारीक केल्यानंतर यामध्ये आपण शेंगदाणे घालून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. हे बघा, चवीनुसार आपण मीठ घातलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घातल्यानंतर याला परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता शेंगदाणे बारीक करताना थोडेसे जाडसर ठेवायचे, म्हणजे याची टेस्ट पण चांगली लागते. हे बघा, अशा पद्धतीने हे व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये आपण तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपल्याला थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. हे बघा व्यवस्थित. आता तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही कांदा कोथिंबीर पण घालू शकता. तर आपण कांदा कोथिंबीर घातलेली नाही, फक्त हिरव्या मिरच्याची शेंगदाणा घालून ही चटणी बनवलेली आहे जेवणासोबत. तर आता हे बघा, ही चटणी आपण यामध्ये घालून घेऊन आता ही व्यवस्थित परतून घ्यायची. एक 5 मिनटं कमी गॅसवर आपल्याला ही चांगली परतून घ्यायची. तर खूप मस्त चटणी लागते जेवणासोबत, खूप छान. म्हणजे आपण जसं म्हणतो की भाजीबरोबर आपल्याला थोडीशी चटणी हवी, तर अशा पद्धतीने केली तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून पहा, नक्की आवडेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून कुठले नवीन व्हिडिओज बघायला तुम्हाला आवडतील तेही कमेंट्समध्ये कळवा. आता हे बघा, ही जेवणासोबत आपली मस्त चटणी तयार झालेली आहे.